जय मनसे पुन्हा आमदार निधितले pwd चे निकृष्ट काँक्रिटीकरण रस्त्याचं काम. सातपूर संत कबीर nagar येथील रस्ता आमदार निधीतून बनत आहे. हा रस्ता pwd च्या सहाय्याने बनत आहे. या रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी सुट्टीचा फायदा घेत बनत होतं. पण आश्चर्य, कुठेही खोदकाम नाही, जाड खडीकरण नाही व रोड रोलर फिनिशिंग नाही. हा रस्ता पूर्णपणे तीनशे मीटर पर्यंत डांबरीकरण व साईडपट्टी माती चिखल वर बनल्याचं घाणेरडं काम चालू होतं. विशेष म्हणजे यांना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी रस्ता बनवण्याची परवानगी कुठल्या अधिकाऱ्याने दिली आणि जर दिली असेल तर तिथे कुठलाही अधिकारी जागेवर काम करत असताना का नव्हता? आणि आम्ही मनसेतर्फे काम बंद पाडलं तेव्हा pwd अधिकारी तात्काळ कसे काय आले? सरकारी सुट्टी असताना अधिकारी कामावर तात्काळ का? मग या अधिकाऱ्यांचे राजकीय नेत्यांचे व ठेकेदारांचे लागेबांधे आहेत का? नाशिक शहर निकृष्ट काम करून बकाल करून ठेवलं आहे. याकडे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन करून तीव्र आंदोलन उभं करू. जय मनसे. अधिक माहिती महानगर संघटक तथा अध्यक्ष रस्ते आस्थापना विभाग नाशिक तसेच शहर उपाध्यक्ष नाशिक महाराष्ट्र नवनिर्माण सेना विजय अहिरे यांनी ही माहिती दिली.
नमस्कार, मी विजय अहिरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते आस्थापना विभाग महानगर सं संघटक नाशिक. तर मी आता आहे संत कबीर nagar ते आनंदवलीच्या रोडवर लागणारा एक रोड आहे, मधला मार्ग येतो, तर त्या मार्गावर मी आता उभा आहे. त्या मार्गाच्या कॉन्क्रिटीकरणाचं काम माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून करण्यात आलेलं आहे. तर कॉन्क्रिटीकरणाला आता मागच्या एक वर्ष होत आलं आहे, तेव्हापासून हे काम सतत चालू आहे. ते मागे मी बघितलं होतं, जिथे वस्ती होती त्या ठिकाणी थोडं खोदून वगैरे त्यांच्या नियमानुसार काम करण्यात आलं. म्हणजे खोदायचं, त्याच्यात पी सी सी करायची, त्याच्या डांबरीकरणाचा भाग फेकून द्यायचा, मग त्याच्यानंतर खडीकरण करू, मग नंतर पुन्हा पी सी सी करू, मुरुम टाकून मग त्यावर डांब हे आपलं खडीकरणाचं काम करायचं, कॉन्क्रिटीकरणाचं. पण आता थोडं पुढं आल्यानंतर आज आहे सव्वीस जानेवारी, स्वातंत्र्य याचा गणराज्य दिवस आहे आज. आणि आज या दिवसाच्या मुहूर्तावर त्यांना म्हणावं लागेल की यांनी हे काम आता हाती घेतलेलं आहे आणि सुट्टीचा फायदा घेत, संपूर्णपणे सुट्टीचा फायदा घेत, पी डब्ल्यू बी संपूर्ण भारत देशाची सुट्टी असती तेव्हा यांचं जोरदार काम चालू असतं. सुट्टीचा फायदा घेत हे ठेकेदार लोक कसं काम करतात तुम्ही बघून घ्या. हे पी डब्ल्यू डी विभागाचं काम आहे आणि हे संपूर्णपणे चिखलावर आणि डांबरीकरणावर कमीत कमी पाचशे मीटरपर्यंत रोड यांनी करत आणलेला आहे. तर मग असं का करताय हे ठेकेदार आणि अधिकारी हे दोघंही मिळून का जनतेला आणि लुटत आहे का, प्रशासनाला लुटत आहे का, असा आमचा सरळ सरळ प्रश्न आहे. आणि यामुळे आम्ही आता सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही हे काम आता बंद केलेलं आहे. यांनी जोपर्यंत त्यांचे संपूर्ण परचेस ऑर्डर नियमानुसार आम्हाला दाखवत नाही किंवा त्याचे नियम आम्हाला दाखवत नाही तोपर्यंत यांनी काम करू नये, आमचा असं आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे म्हणणं असेल. याच्या पुढे आता आम्ही पक्षाची मीटिंग होईल आमची आणि पक्षाच्या मीटिंगनुसार आम्ही पी डब्ल्यू डी विभागाच्या संपूर्ण अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांच्या जवळ जाऊन बसू आणि नाही तर ह्या का हे डांबरीकरण संपूर्णपणे उखडा आणि या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका असं आमचं म्हणणं असेल. नसेल तर आता जिथे पी डब्ल्यू डीचं काम, जिथे आमदार निधीचं काम, तिथं मनसे आंदोलन करेल.
Star चोवीस फास्ट न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.